नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचे मनापासून स्वागत आहे. 2025च्या शिक्षक भरतीमधला घोटाळा समोर येत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. घोटाळा नेमका काय आहे, याचा निषेध कसा करावा आणि याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल आणि आगामी काळामध्ये याचा निकाल व्यवस्थितरित्या निकाल कसा लागेल यावर जास्त भर देणं गरजेचं आहे. काल संदीप सरांचं खरंच मनापासून आभार. अभियोग्यता धारकासाठी खराच देव माणूस आहे आणि एकदम ॲक्युरेट जे सत्य परिस्थिती आहे तो मांडण्याचा काम करत असतात सर. तर त्यांच्या संघटनेचे व त्यांचे मनापासून आभार. TV9ला दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांनी या परीक्षेमध्ये नेमका घोटाळा कसा होता हे त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. पहिला मुद्दा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, डबल डबल नाव आले आहेत. डबल नाव येणाऱ्यांना ना कायमचं बॅन करून टाका. का नाव आले? डबल नाव येण्याचं कारण काय? त्यांची जन्मतारीख काढा आणि त्यांना कायमचं या परीक्षेतून बॅन करून टाका. त्यांना इथे संधी मिळाली नाही पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे डबल नाव येणाऱ्यांची कमीत कमी मार्क जे काय आले ते पकडायचे. दुसरा मुद्दा म्हणजे आता MSC काही डोळे झाकून बसलेली नाही मित्रांनो. महाराष्ट्र परीक्षा परिषदेला सुद्धा माहित आहे की बाबा या परीक्षेमध्ये हे डबल नावं आलेली आहेत, तर त्यांचं काहीतरी करणं गरजेचं आहे. 2022च्या निकालामध्ये विद्यार्थी मित्रांनो असं दोन रखाने आली की बाबा अभियोग्यता 120 मार्कापैकी किती मार्क पडले, 80 बुद्धिमत्तेपैकी किती मार्क पडले आणि याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते टोटल मार्कामध्ये रूपांतर झालं होतं. याचं कारण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, MSC च IBPS वर कुठलंही नियंत्रण नाहीये सध्याच्या स्थितीमध्ये. IBPS नी सरळ सरळ रिस्पॉन्स शीट जाहीर करावी, पब्लिक करावी, सर्वांची रिस्पॉन्स शीट पब्लिक करून सोडावी, कुणाची कुणाला बघता येईल अशा पद्धतीने पब्लिक करावी. जर त्याच्यामध्ये त्रुटी असतील तर री रिझल्ट म्हणजे डबल रिझल्ट लावावा. परीक्षा कॅन्सल होणं थोडंसं अवघड असतं, पण री रिझल्ट लावणं गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी राजकीय लोक कारणीभूत आहेत का हो? आता राजकीय लोकांचा याच्यामध्ये फंडा काय? प्रशासनातीलच अधिकारी याला कारणीभूत आहेत, प्रशासनच कारणीभूत आहे. म्हणजे यांनी जर लक्ष घातलं, MSC च्या प्रशासनाने जर व्यवस्थितरित्या लक्ष घातलं, त्यांना सुद्धा माहित आहे की बाबा याच्यामध्ये डबल नाव आलेले आहेत, डबल डबल परीक्षा दिलेली आहे. काही लोकांनी 20-20 वेळेस परीक्षा दिलेली आहे. कारण काय, याचं काय चाललंय काय, तुम्ही कुठे लक्ष आहे? नेमकं परीक्षा परिषदेचाच घोटाळा आहे. मागच्या भरतीमध्ये जे मांढरे साहेब होते त्यांनी खरंच 2022 चे दोन्ही टप्पे जर पाहिले, पहिला फेज फर्स्ट एकदम व्यवस्थितरित्या आणि चांगल्या प्रकारे त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. पण सेकंड भरतीला बघा, कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये स्वामी संस्थेला सुद्धा लोक जाऊ का शकले नाहीत? तिथलं प्रशासन कारणीभूत आहे का, याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि कदाचित असेल सुद्धा, मला पण काही वाईट आणि काही चांगले अनुभव आलेले आहेत आणि काही दिवसात ते पण मी ओपन करेन.
जे चांगले आले ते चांगले असतील आणि वाईट असतील ते वाईट असतील. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे रिस्पॉन्स शीट जाहीर करावी. <clears throat> रिस्पॉन्स शीट IBPS नी जाहीर करणं आवश्यक आहे. IBPS नी रिस्पॉन्स शीट सर्वांना पब्लिक करायची, कुठे कुणाचे मार्क गेले आणि जवळपास निकाल लावण्यासाठी उशीर का केला याची कारण देणं गरजेचं आहे. निकाल लावण्यासाठी उशीर आणि यातले फ्रॉड लोक आत्ताच बॅन करून टाका, म्हणजे आम्हाला कळून येईल. अरे उद्या फेज लावताना हे फ्रॉड लोक निवड झालेले यादीत असतात आणि आमचा एक एक वर्षाचा कालावधी ते वाया जात असतो, लक्षात ठेवा. म्हणजे फ्रॉड लोक जास्त मार्क घेणार आहे. आणि काही टोनगे डीएड झाले, प्लेन डीएड झाले, 152 आणि 160 मार्क घेऊन बसलेत आणि हे काय करतात की चुकीची माहिती देतात आणि पवित्र पोर्टलला निवड यादीमध्ये येतात आणि एखादा विद्यार्थी प्रामाणिक माहिती भरतो, तो विद्यार्थी मागे पडतो आणि एक वर्ष त्याचं या प्रक्रियेमध्ये जातं. म्हणजे जवळपास आता जर 35 मध्ये असेल तर 36 या 37व्या वर्षी नोकरी लागते, पुढे राहतात किती वर्ष याचा थोडासा तरी गांभीर्याने या महाराष्ट्र परीक्षा परिषदेने विचार करावा. या फ्रॉड लिस्ट मधले या लोकांवर जबरदस्त कारवाई करावी. आणि विद्यार्थी मित्रांनो, अभियोग्यतेवर जे लोक प्रामाणिक आहेत त्यांच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, आमच्यासारखे लोक जेव्हा प्रामाणिक काम करतात, विद्यार्थ्यांना तळमळीने शिकवतात, त्यावेळेस एकच असं वाटतं की बा जे विद्यार्थी कष्ट करतायत त्या विद्यार्थ्यांना यश मिळालं पाहिजे. जे विद्यार्थी असं फ्रॉड करतात की व्हॉट्सअपवर कॉल येणे, व्हॉट्सअपवरून त्यांना मार्क वाढवण्याची ही शाश्वती देणे व मार्क वाढवलेले असतील त्याच्यामध्ये, या सर्व गोष्टीचा विचार करता विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये 100% काही ना काही गोडबंगाल झालेला आहे. मित्रांनो, 2025च्या या शिक्षक भरतीमध्ये जे गोडबंगाल झालेलं आहे ते आत्ताच्या आत्ता हणून पाडा. IBPS परीक्षेला गालबोट, IBPS या कंपनीला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. जर तुम्ही या परीक्षेमध्ये अशीच वर्तणूक ठेवलात तर इतर सरळ सेवेमध्ये काय ठेवणार आहे तुमच्याकडून अपेक्षा मित्रांनो, लक्षात ठेवा. या काळामध्ये जे राजकारणींना पण माहित आहे, प्रत्येक आमदारांना पण माहित आहे, शिक्षक भरती झाली, शिक्षक भरतीमध्ये शिक्षक भरतीची परीक्षा झाली आणि या गोष्टीवर कोणीही बोलायला तयार नाही. म्हणजेच पांढरपेशीच लोक हे प्रशासन पोखरून खात आहे असं म्हणता येईल मित्रांनो, लक्षात घ्या. सरळ सरळ तुम्ही जे काही प्रशासन आहे, राजकीय सोडून द्या हो, प्रशासकीय लोकांनी सरळ सरळ जे काय याच्यामध्ये आढळून आलेलं आहे. शेवटचं वाक्य असतं की तुम्ही जर चुकीची माहिती भरला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मग आता का कारवाई केली जात नाही हा सुद्धा प्रश्न आहे. का करत नाहीये तुम्ही कारवाई? महाराष्ट्र परीक्षा परिषदेतील जे अध्यक्ष आहेत किंवा जे आयुक्त आहेत, जे या त्या कमिटी आहे, जे पवित्र पोर्टलची सिस्टीम आहे, त्यांना हे सर्व माहित आहे ना?
तुम्हाला कुठे लोकशाही आडवे येते, कोणते कर्तव्य आडवे येतात, कोणते मूलभूत हक्क आडवे येतात? अजिबात येत नाही. तुम्ही पण त्यातलेच आहात का, घोटाळा करणाऱ्यामधलेच आहात का? हा आमच्या पुढे सर्वसामान्य अभियोग्यता धारकापुढे पडलेला प्रश्नचिन्ह आहे. प्रत्येक वेळेस आंदोलन करायचं, प्रत्येक वेळेस जाऊन तुम्हाला जाब विचारायची, का पाळी येते, का पारदर्शकता येत नाही, अंडर कॅमेरा सर्व परीक्षा झाल्यात का, याचा एक डेटा आहे, तो डेटा का चेक होत नाही, जर तिथे काही आढळलं असेल तर ते बॅन का नाही होत, अनेक विद्यार्थ्यांनी अनेक वेळेस पेपर दिले, त्यांना बॅन का केलं जात नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई न करण्याचं कारण काय आहे, खरंच रित्या मार्क वाढलेत का, रिस्पॉन्स शीट पब्लिक करा ना सर्वांच्या, जास्त नाहीये, 2,06,000 लोक आहेत ज्या त्या लोकांची रिस्पॉन्स शीट पब्लिक करायची सरळ सरळ, म्हणजे त्याला पण लक्षात येईल, प्रत्येक विद्यार्थ्याला लक्षात येईल, महाराष्ट्राला लक्षात येईल, माननीय शिक्षण अधिकाऱ्यांना, शिक्षण मंत्र्यांना सुद्धा लक्षात येईल की खरंच या शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे का. हा जो काही प्रश्नचिन्ह आहे तो प्रशासनाने सर्वात प्रथम दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ टाकूनच गप्प बसणार नाही, लक्षात ठेवा. अक्षरशः महाराष्ट्र परीक्षेला धडक मोर्चा नेण्याचं काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तिथे लढाई लढायचे, उपोषण करायचे. ही परीक्षेमधील ही बॅनबाजी जे काही हे गोड बंगाल आहे ते उघडकीस आणून या परीक्षेमधले ज्या काही त्रुटी भरून काढता येईल हे प्रशासन पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, खरंच आतापर्यंत वाटायचं की युट्यूबवर काही लोक अफवा पसरवतात वगैरे वगैरे, पण ही सत्यता जर पुढे आली, एक साधं उदाहरण सांगतो. अरे डबल नावं येणाऱ्यांवर का दखल घेतली नाही तुम्ही? त्यांची जन्मतारीख बघा ना सर्च करून. एकच आकाश नावाचा एकच व्यक्ती जर 20 वेळेस परीक्षा देत असेल, त्याला वेगवेगळ्या शिफ्ट वाईज परीक्षेनुसार मार्क जास्त आहेत, त्याला सरळ सरळ एक कारवाई करा ना, त्याचे कमीत कमी मार्क पकडा आणि त्याला अभियोग्यता धारकामध्ये ठेवा. जवळपास 5,000 6,000 लोक असे आहेत मित्रांनो ज्यांनी डबल डबल परीक्षा दिलेली आहे, त्यांनी सरळ पवित्र पोर्टलला माळ घातलेली आहे. म्हणजे त्यांना काही घेणं देणं नाही, डबल परीक्षा दिलं, माझे मार्क मी ज्या पद्धतीने टाकायचे ते टाकतो, मला लोकशाहीतून अधिकार आहे असं त्यांना वाटत असेल, पण विद्यार्थी मित्रांनो त्याची चौकशी होणं आवश्यक आहे. आणि आगामी काळामध्ये या गोष्टी चौकशी खाली येऊन अभियोग्यता धारकांना न्याय मिळावा हेच मला Grow Academyच्या माध्यमातून वाटतं. जे प्रामाणिक अभियोग्यता धारक आहेत त्यांना त्यांच्या दर्जानुसार शिक्षक म्हणून हे पवित्र काम करता आलं पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्पष्ट करतो आणि या निकालाचा काही प्रमाणामध्ये निषेध करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्हाला यावर काय प्रतिक्रिया नोंदवायच्या असतील तर मला कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.